नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पवारसाहेब आमचे दैवत आहेत असं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी म्हटलंय. ते सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळ्यातल्या सभेत बोलत होते. आजवर शरद पवार यांच्यासोबत आम्ही काम केलंय, आता योग्य रस्त्यावर जातोय, त्याला त्यात आमचं काय चुकलं असा सवालही त्यांनी केलाय. कोणाला दुखवायचं नसल्याचा दावाही त्यांनी केला आहे. करमाळा येथे जनसन्मान यात्रेसाठी आले असताना ajit pawar बोलत होते. ajit pawar म्हणाले, आम्ही कोणाला दुखवले नाही, आजवर साहेब पवार साहेबांसोबतच आम्ही काम केलं आहे. पवार साहेब आमचे दैवत आहेत, पण आता आम्ही योग्य रस्त्याने जात विकास कामे करीत असताना आमचे काय चुकले असा सवाल करीत चुकले असेल तर आमचे कान धरा असं त्यांनी सांगितले. तसेच गुलाबी रंगाचे फेटे बांधून आलेले शेकडो भगिनींकडे पाहता आता कशा तुम्ही रुबाबात दिसत आहात अशा शब्दात कौतुक केले. याचा एक फोटो काढून नवऱ्याला दाखवा आणि इतके दिवस तू फेटे बांधायचा आम्ही बघायचं, आता मी फेटा बांधलाय आणि तुम्ही बघा असं देखील त्यांनी म्हणाले. फुले शाहू आंबेडकर हे जसे बारा बलुतेदार व अठरा पगड जाती यांना सोबत घेऊन गेले तसेच आम्हाला जायचं आहे, म्हणून महापुरुषांची नावे घेतो असंही त्यांनी म्हणाले. आणि झालेल्या राष्ट्रवादी त्यांच्या पाठीशी असेल असंही त्यांनी म्हणाले. एकोणतीस तारखेला ज्यांना एकही रुपये भेटला नाही त्यांना त्यांच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये येतील असं आश्वासन देखील अजितदादांनी दिलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.